नमस्कार, मी अक्षय आणि पर्सनल फायनान्सच्या मास्टर क्लासमध्ये किंवा या कोर्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुळात पैशाचं नियोजन करायचं कसं हे आपण या कोर्सच्या थ्रू बघणार आहे. पण हे बघण्याआधी हे पैशाचं नियोजन करणं खरंच गरजेचं आहे का, याची गरज काय आहे हे आपण बघूया. तर लहानपणापासून आपल्या लाईफमधले जे गोल्स असतात ते बऱ्यापैकी सेट असतात. म्हणजे आपण एक ठराविक करिअर चूज करतो, लहानपणापासून शाळेत चांगला अभ्यास करणं, कॉलेजमध्ये चांगला अभ्यास करणं आणि या सगळ्याच्या बेसिसवरती चांगले स्किल्स किंवा आपण असं म्हणू की चांगल्या डिग्रीज ॲक्वायर करणं आणि मग त्या बेसिसवरती मुळात हे सगळं करायचं कशासाठी, तर चांगली उत्तम नोकरी मिळावी आणि एक गुड क्वालिटी ऑफ लाईफ, एक चांगलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये आपल्याला जगता यावं यासाठी. पण या सगळ्या भागामध्ये पैसे मिळवायचे कसे हे खूप पद्धतीनं खूप लोक सांगतात आपल्याला. पण हे मिळवलेले पैसे याचं नियोजन कसं करायचं, हे मिळवलेले पैसे साठवायचे कसे, ठेवायचे कसे आणि फक्त साठवणे आणि ठेवणे नाही तर ते वाढवायचे कसे आणि ते पॅसिव्ह इन्कम जे आपण म्हणतो सगळीकडे ऐकतो सगळीकडे आजकाल, तर हे जे साठवलेले पैसे आहेत, हे जे ॲक्टिव्ह इन्कम सोडून ॲडिशनल मिळणारं आपलं उत्पन्न आहे, साठवलेल्या पैशातून मिळणारं उत्पन्न आहे, यातून आपली क्वालिटी ऑफ लाईफ बेटर कशी करायची, कदाचित पुढे जाऊन फायनान्शियल फ्रीडम कसं मिळवायचं आणि अल्टिमेटली जे आपलं हॅप्पी लाईफ जगणं हे गोल आहे हे साध्य कसं करायचं हे आपण बघणार आहे.